सांगली जिल्हा बँकेकडून जतला 619 कोटींचे कर्ज वाटप, संचालक प्रकाशराव जमदाडे यांची माहिती. दुष्काळी जत तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक वाहिनी असलेल्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने 1 एप्रिल 2023 ते 30 मार्च 2024 दरम्यान जत तालुक्यातील शेतकऱ्यांना 618 कोटी 82 लाखाचे कर्ज वाटप करण्यात आल्याची माहिती सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. संचालक प्रकाशराव जमदाडे म्हणाले की शेतकरी हा केंद्रबिंदू मानून जिल्हा बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालकासह बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व कर्मचारी प्रामाणिकपणे काम करत आहेत. जिल्हा बँकेने 2023-24 मध्ये 618 कोटी 82 लाखाचे कर्ज वाटप केले आहे. त्यात 330 कोटींचे पीक कर्ज, 179 कोटींचे बिगर शेती कर्ज, 70 लाखांचे सर्वसामान्यांना कर्ज वाटप केले. जनावरे खरेदी व गोठा बांधण्यासाठी 5 कोटी 90 लाख, द्राक्ष उभारणीसाठी 1 कोटी 88 लाख, शेळी पालनासाठी 30 लाख, कुक्कुटपालनासाठी 7 लाख, शेत जमिनी खरेदीसाठी 38 लाख, ट्रॅक्टर खरेदीसाठी 17 लाख, विहीर खुदाईसाठी 14 लाख, पाईपलाईनसाठी 27 लाख व अन्य कामासाठी शेतकऱ्यांना कर्ज वाटप करण्यात आले आहे. अण्णासाहेब महामंडळाकडून 1 कोटी 10 लाखाचे तर तालुक्यातील 252 महिला बचत गटांना 5 कोटी 55 लाखांचे कर्ज वाटप करण्यात आले असल्याचे संचालक जमदाडे यांनी सांगितले. Bureau report, MJTV news, Jat.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये जत तालुक्यातील सर्व शेतकरी, व्यावसायिक आणि उद्योजक यांना मागील त्या प्रमाणात कर्ज पुरवठा करून त्यांचा आर्थिक स्तर उंचवण्याचा अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं 1/4/2023 ते 31/3/2024 म्हणजे 23-24 या आर्थिक वर्षामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये 230 कोटी रुपये पीक कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज वाटप, त्याचबरोबर 190 कोटी रुपये बिगर शेती कर्ज वाटप, त्याचबरोबर द्राक्ष उभारणीसाठी 1 कोटी 87 लाख रुपये, गाय गोट्यासाठी जवळपास 5 कोटी रुपये, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं जवळपास 680 कोटी रुपयेचं कर्ज वाटप त्या जत तालुक्यामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी गावोगावी सोसायटींना भेटी देऊन त्यांना महत्त्व पटवून देऊन त्यामुळं जवळपास या प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया सूक्ष्म योजनेतून 76 लोकांना जवळपास 196 कोटी 5 कोटी 96 लाख रुपयेचं कर्ज वाटप करून 76 लाख रुपयेचं त्यांना अनुदान उपलब्ध झालेलं आहे. त्याचबरोबर जवळपास 252 बचत गटांना 5 कोटी 52 लाख रुपयेचं अल्प दरामध्ये कर्ज उपलब्ध करून दिल्यानं अनेक महिला आपलं स्वयं अर्थसहाय्य झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जवळपास गेल्या 2 वर्षापासून बँकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच OTS योजना शेतकऱ्यांसाठी चालू केली आणि त्याच्यामध्ये 2386 शेतकरी सभासदांनी सहभाग नोंदवला आणि जवळपास 11 कोटी 55 लाख रुपयेचं प्रोत्साहन अनुदान हे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सोसायटीकडे वर्ग करण्यात आलं आणि त्यामध्ये सोसायटीने 1.5% ॲड करून जवळपास 14 ते 15 कोटी रुपयेचा फायदा या जत तालुक्यातील शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून झाला. त्यामुळे गेल्या वर्षी आमचा 31 मार्च 2023 अखेर जो 31 कोटी जत तालुक्याचा NBA होता तो यावर्षी कमी होऊन तो 18 कोटी NPA झालेला आहे. त्यामुळं जर लोकांच्यामध्ये जनजागृती, अधिकाऱ्यांचं कामकाज यामुळं जत तालुक्यातल्या मार्च अखेर 4 सोसायट्या 100% वसुली झालेल्या आहेत. येत्या जून अखेर 25 सोसायट्या 100% वसुली होऊन जत तालुक्याचा NPA 10 कोटीपर्यंत खाली येईल आणि या जत तालुक्यातल्या शेतकरी सभासदांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून चालू आहे. हे सर्व करत असताना जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मानसिंगराव आमदार मानसिंग भाऊ नाईक, उपाध्यक्षा सन्माननीय श्रीमती जयश्रीताई पाटील, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी वाघसाहेब, सर्व संचालक मंडळ, आमच्या या तालुक्यातील संचालक सन्माननीय सरदार पाटील, मनसूर चाचा खतीब, त्याचबरोबर सर्व आमचे तालुक्यातील अधिकारी, जिल्ह्यातील अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केल्यानं या तालुक्यातील शेतकऱ्यांना, उद्योजकांना, व्यावसायिकांना मदत करण्याची भूमिका ही आमच्या माझ्याकडून निश्चितपणानं झालेली आहे. माझे सर्व शेतकरी सभासद, व्यावसायिक, उद्योजक यांना विनंती आहे की आपण योग्य कारणासाठी बँकेकडे कर्ज मागणी केल्यास आपल्याला निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं कर्ज पुरवठा करून देण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, त्याचबरोबर वसंतराव नाईक महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ, इतर मागासवर्गीय महामंडळ या महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा सुशिक्षित बेरोजगार युवकांना वेगवेगळे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण या ठिकाणी कर्ज उपलब्ध बँकेतून कर्ज उपलब्ध करून देण्याची व्यवस्था केलेली आहे. योग्य ते कागदपत्र एकत्रित करून आपण दिल्यास लवकरात लवकर आपल्याला बँकेच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून या जत तालुक्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला उद्योग आणि व्यवसाय मिळावा यासाठी मी निश्चितपणानं प्रयत्नशील आहे. येत्या 2-3 दिवसापासून या जत तालुक्यामध्ये सर्व गावांना भेटी देऊन या सर्व बँकेच्या असणाऱ्या योजना, असणारा कर्ज पुरवठा, त्याचबरोबर OTS योजना हे समजावून सांगून जास्तीत जास्त लोकांना फायदा व्हावा. त्याचबरोबर जत तालुक्यामध्ये आज दुष्काळाची खूप धाकत आहे. जवळपास 78 गावांना 89 टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा चालू आहे. या सुद्धा काही गावांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी समजून घेण्यासाठी येत्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण तालुक्याचा गावनिहाय दौरा करून त्याचा पूर्ण आराखडा बनवून शासनाकडे आणि जिल्हाधिकारी आणि मंत्री महोदयांच्याकडे पाठपुरावा करून या तालुक्यातील जनतेला न्याय देण्याची भूमिका निश्चितपणे आपण घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं परत एकदा सर्वांना विनंती की जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आपण आपला आर्थिक स्तर उंचवण्यासाठी बँकेशी संपर्क साधावा अशी विनंती करतो. धन्यवाद.